जे कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत त्याच्यामध्ये आताच पंढरीनाथ तांबोरे साहेब, अखिल भारतीय मांगेला समाज अध्यक्ष माजी, आणि त्यांचं एक पत्रक ही दर्यावर्दी हे पत्रक ते प्रसिद्धी करत असतात.
नमस्कार, MASHAL news नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आहे पाचबत्ती परिसरामध्ये. वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीने इथे आज अ, तीन दिवसाचं लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. या उपोषणामध्ये मिलिंद राऊत, वैभव वझे, स्वप्नील तरे, कल्पेश
त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर आदिवासी एकता परिषदचे अध्यक्ष राजीव पांढरा हे आपल्या सभा संबोधित करतील.
कल्पेश राऊत, भूपेंद्र राऊत, नितीन पाटील, विजय विंदे, हेमंत तामोरे, प्रताप आकरे, भरत वायडा, डॉक्टर सुनील पर्राड, विजय वझे, हेमंत कडू, आकाश केणी, प्रज्योती धनू आणि शुभांगी कुटे हे अ, सर्वजण उपोषणाला बसणार आहेत.
राजीव पांढरा, आदिवासी एकता परिषद.
आपण बघू शकतो अशा पद्धतीने उपोषण तीन दिवसाचं लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे.
वाढवण बंदर.
एक दो एक दो एक दो एक दो. अरे समुद्र आमच्या हक्काचा, जमीन आमच्या हक्काची, एकच जिद्द. अरे काटेंगे भाई काटेंगे, अरे काटेंगे भाई काटेंगे. भूमिपुत्रांच्या एकजुटीचा, अरे भूमिपुत्रांच्या एकजुटीचा. अरे या सरकारचे करायचे काय? अरे या सरकारचं करायचं काय? एकच जिद्द.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. एकच जिद्द, एकच जिद्द.